नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी आपण learnify सोबत करत आहोत. आज आपण इंग्रजी या विषयातील disctionary skill हा घटक घेतलेला आहे. Disctionary skill म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायचे. त्याचबरोबर डिक्शनरी स्किलमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं डिक्शनरीमधले शब्द शोधायचे असतात त्याच्याविषयी काही नियम आहेत, ते नियम देखील आपण या आजच्या घटकामध्ये समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांना मुळाक्षरांचे क्रमबद्ध लेखन करता येणे आवश्यक आहे. इंग्रजी अक्षरमालेत एकूण 26 मुळाक्षरे आहेत, पैकी 21 व्यंजने व 5 स्वर आहेत. A E I O U हे 5 स्वर आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे. एकूण 26 मुळाक्षरांपैकी 21 व्यंजने आणि 5 स्वर आहेत हे लक्षात घ्या. विद्यार्थ्यांना शब्दकोशातील शब्दांचा क्रम व अर्थ कमी वेळेत शोधता येणे अपेक्षित आहे. शब्दकोश म्हणजेच त्याला इंग्रजी शब्द आहे डिक्शनरी. डिक्शनरी या शब्दाचा मराठी अर्थ आहे शब्दकोश. इंग्रजीमधील सर्व शब्द या शब्दकोशामध्ये असतात आणि त्यांची मांडणी ही क्रमबद्ध पद्धतीने केलेली असते. मग ती मांडणी कशी असते हे आपल्याला समजून घ्यायचे. त्याचबरोबर त्यातून आपल्याला विशिष्ट शब्द कसा शोधायचा हे देखील आपल्याला आजच्या या घटकामध्ये समजणार आहे. शब्दकोशातील शब्द, त्या शब्दांचा क्रम आणि अर्थ आपल्याला कमी वेळेत शोधता आला पाहिजे हे अपेक्षित आहे आणि हेच म्हणजे काय तर disctionary skill लक्षात घ्या. शब्दकोशामध्ये शब्द शोधताना किंवा शब्दकोशाप्रमाणे शब्द लावताना पुढील नियम विचारात घ्यावेत. याच्यासाठी काही नियम आहेत, ते नियम आपण एक एक करून समजून घेऊयात. पहिला नियम आहे, प्रथमतः दिलेले शब्द त्याच्या पहिल्या अक्षरानुसार ए ते झेड या अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे लावावेत. दिलेले जे शब्द आहेत ते पहिल्या अक्षरानुसार, त्यातलं जे पहिलं अक्षर आहे सुरुवातीचं, त्या अक्षरानुसार ए ते झेड या अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे लावायचे असतात. आपण एक उदाहरण घेऊयात. काही शब्द या ठिकाणी मी घेतलेले आहेत.
टायगर, हट, स्नॅप, बॉल आणि काईट हे शब्द मी घेतलेले आहेत. नियमाप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर ए ते झेड या अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे सर्व शब्द लावायचे आहेत. म्हणजे यातले जे शब्द आहेत त्या शब्दांचं पहिलं अक्षर आपल्याला पाहायचं आहे आणि पहिलं अक्षर ABCDचा जो क्रम आहे त्या क्रमाप्रमाणे आपल्याला लावायचे आहेत. लक्षात घ्या, म्हणजे इथं टी आहे, एच आहे, एस आहे, बी आहे आणि के आहे. तर यातलं कोणतं अक्षर अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे पहिल्यांदा येईल? टी नाही येणार आहे, एस नाही येणार, बी येईल पहा, कारण एचा कुठलाही शब्द येत नाहीये. ए नंतर बी हे अक्षर असतं, त्यामुळं बॉल हा शब्द सर्वात प्रथम येईल. बॉल नंतर मग दुसरा शब्द कोणता येईल? दुसरा शब्द एच येईल, कारण बी नंतर एच पर्यंतचं कुठलंही अक्षर असलेला शब्द इथं नाहीये. त्यानंतर के येईल, काईट, नंतर स्नॅप येईल आणि एस नंतर टी हा शब्द अक्षर असतं, त्यामुळं टायगर हा शब्द शेवटी येईल. तर या पद्धतीनं आपल्याला दिलेले शब्द पहा आपण आता इथं अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे लावलेले आहेत. फक्त पहिल्या अक्षरांचा विचार आपण केलेला आहे इथं. ए ते झेड नुसार अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे अशा पद्धतीने आपण शब्द लावायचे आहेत. हा पहिला नियम आहे. दुसरा नियम काय आहे पहा आपण, जर दिलेल्या शब्दातील पहिले अक्षर समान असेल तर त्या शब्दांचा क्रम लावण्यासाठी त्या शब्दातील दुसरे अक्षर पाहून क्रम लावावा. मग असं होणार आहे की एकाच अक्षराचे अनेक शब्द आहेत, मग पहिलं अक्षर जर समान असेल तर पहिला नियम तिथं आपल्याला वापरता येणार नाही. त्यासाठी दुसरा नियम आहे की जर पहिलं अक्षर समान असेल तर त्या शब्दांचा क्रम लावण्यासाठी शब्दातील दुसरं अक्षर पाहून क्रम लावावा. उदाहरण पाहूयात आपण, टायगर, टॉप, टॅप आणि टेम्पल. म्हणजे सगळ्या अक्षरांची सुरुवात इथं टीने आहे, मग पहिलं अक्षर विचारात घेऊन चालणार नाही, तर इथं आपल्याला दुसरं अक्षर विचारात घ्यायचं आहे. दुसरं अक्षर म्हटलं तर पहिल्या शब्दामध्ये आय हा शब्द आहे, इथं ओ शब्द आहे, इथं ए हा शब्द आहे आणि इथं ई हा शब्द आहे. त्यातला पहिल्यांदा कोणता शब्द येईल? मग टॅप हा शब्द येईल, कारण ए हे अक्षर पहिल्यांदा असतं. त्यानंतर टेम्पल येईल, ई, त्यानंतर टायगर येईल, आय हे अक्षर आहे बघा त्याच्यामध्ये 2 नंबरचं, आणि नंतर टॉप हा शब्द येईल. तर या पद्धतीनं आपण हे शब्द अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे लावलेले आहेत. अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजेच क्रमवार थोडक्यात आपण म्हणूया त्याला, वर्णानुक्रम म्हणूया. तिसरा नियम समजून घेऊयात आपण. जर पहिले व दुसरेही अक्षर समान असेल तर तिसऱ्या अक्षरानुसार त्यांचा क्रम लावावा. बघा म्हणजे इथं आपल्याला क्रमानुसार जायचंय, पहिलं अक्षर पाहायचं, पहिलं अक्षर जर वेगवेगळं असेल तर पहिल्या अक्षराप्रमाणे क्रम लावायचा आहे. पहिलं अक्षर समान असेल तर दुसऱ्या अक्षरानुसार आपल्याला क्रम लावायचा आहे. दुसरं अक्षर समान असेल तर तिसऱ्या अक्षरानुसार आपल्याला क्रम लावायचा आहे. या पद्धतीने आपण उदाहरण घेऊयात.
बनाना, बॅग, बॅट आणि बॉल. इथं आपण जर पाहिलं तर प्रत्येक शब्दाची सुरुवात बी आणि ए न झालेली आहे. पहा, पहिलं अक्षर समान आहे सर्व शब्दांमध्ये, दुसरं अक्षर देखील समान आहे. मग आपण आता इथं तिसऱ्या अक्षराचा विचार करणार आहे. इथं एन आहे, इथं जी आहे, इथं टी आहे आणि इथं एल आहे. आता इथं शब्द कितीही मोठा असू द्या किंवा कितीही लहान असू द्या, आपल्याला क्रमानुसार जायचं आहे. तिसरं अक्षर बघायचं म्हणजे तिसऱ्या अक्षरानुसार जो शब्द पहिल्यांदा येईल तो पहिल्यांदा आपण घ्यायचा आहे. आता इथं आपण सर्वात पहिला शब्द येईल जी, कारण इथं पहा एन हे अक्षर, जी, टी आणि एल यामध्ये सगळ्यात जी हे अक्षर पहिल्यांदा येणार आहे ABCD मध्ये. नंतर कोणतं येईल, एल हे अक्षर येईल बघा जी नंतर बॉल हा शब्द येईल. त्यानंतर एल नंतर बघा HIJKLMN, N येतं. मग इथं पुढचं अक्षर एन असणारा शब्द येईल बनाना आणि शेवटी येईल BAT, कारण टी हे अक्षर उशीर आहे एन नंतर, एन नंतर OPQRS नंतर टी आहे. तर या पद्धतीनं आपण काय केलं, तिसऱ्या अक्षराचा विचार करून इथं हे शब्द जे आहेत ते अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे लावलेले आहेत. या नियमानुसार शब्दकोशामध्ये हजारो शब्द क्रमानुसार लावलेले असतात, त्यामुळे कोणताही शब्द सहजपणे आपणास कमी वेळात सापडू शकतो. ते शोधण्याचे कौशल्य म्हणजेच disctionary skill होय. हे जे तीन नियम आपण पाहिले, तिसरा जो नियम आहे काय सांगितलं की पहिला अक्षर समान असेल तर दुसरा अक्षर, दुसरा अक्षर समान असेल तर तिसरा अक्षर, तिसरा अक्षर समान असेल तर चौथं पाहावं लागेल, चौथं समान असेल तर पाचवं पाहावं लागेल. या क्रमानुसार आपल्याला जायचं आहे. तर हे तीन नियम जे आहेत ते आपण समजून घेऊन जर डिक्शनरीज आपल्यासमोर एखाद्या आले आणि त्या डिक्शनरीमधले विशिष्ट शब्द आपल्याला शोधायचे तर आपण कमी वेळेमध्ये शब्द ते शोधू शकतो. हे जे स्किल आहे त्यालाच disctionary skill असं म्हटलं जातं, लक्षात घ्या. म्हणजे शब्दकोशामध्ये लाखो शब्द असतील तर त्या लाखो शब्दामधून मला एकच स्पेसिफिक शब्द पाहिजे, तो मला शोधता येणं कमी वेळेमध्ये, हे जे स्किल आहे त्यालाच disctionary skill असं म्हटलं जातं. आणि त्यासाठी हे नियम जे आहेत ते 2-3 नियम मी तुम्हाला सांगितले, ते नियम आपण लक्षात ठेवून आपण आपल्याला पाहिजे ते शब्द शब्दकोशामध्ये शोधायचे आहेत. तर अशा पद्धतीनं आज आपण या घटकामध्ये डिक्शनरी स्किलसाठी आवश्यक जे नियम आहेत ते नियम पाहिलेत आणि त्या नियमानुसार शब्दांचा क्रम कसा लावायचा हे देखील पाहिलेलं आहे. याच्यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला आजच्या क्विजमध्ये पाहायला मिळणार आहेत. यासोबतची जी क्विज आहे ती क्विज काळजीपूर्वक सोडवा, त्यामध्ये निरीक्षण क्षमता तुमची जी आहे ती अचूक असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि प्रश्न प्रकार थोडेसे वेगवेगळे आपण विचारलेले आहेत जेणेकरून तुमचा वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.